Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. premachigosth या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे श्रावणी आदित्यच्या स्कूलमध्ये कॉल करून विचारते की मॅडम, आदित्यचा आता परफॉर्मन्स कसा आहे? तेव्हा मॅम म्हणतात की हो, आदित्यच्या परफॉर्मन्समध्ये आता सुधारणा आहे. त्याच्या ज्या काउन्सिलर आहेत ना, त्याच्यामुळेच आदित्याच्या परफॉर्मन्समध्ये आता सुधारणा होत आहे. त्यावेळेस श्रावणी म्हणते की मला त्यांच्या काउन्सिलरचं नाव कळेल का, काय आहे त्यांचं नाव? त्यावेळेस मॅडम म्हणतात की त्या ना त्यांचं नाव आहे शुभांगी गोखले आणि माधवी गोखले. हे ऐकल्यावर मात्र श्रावणीच्या पायाखालची जमीनच घसरते आणि इथे माधवी आणि मुक्ता बोलत असतात. तेव्हा माधवी म्हणते की माझा लपवण्याचा स्वभाव नाही आहे मुक्ता, हे तुलाही माहिती आहे. आणि ह्या दोघांचं जे डिस्कशन असतं ते चोरून सागरचा भाऊ ऐकत असतो आणि तो मनातल्या मनात म्हणतो की अरे, हे तर चांगली गोष्ट मला भेटली आहे, आता मी भाईसमोर सगळं काही सत्य उघडकीस आणेल. आणि जेवणाच्या टेबलवर सागरचा भाऊ त्याला म्हणतो की दा बापू दादू, तुला माहिती आहे का रे की एवढे दिवस आपल्यापासून मुक्ताबहिणीने एक गोष्ट लपवली आहे. तो म्हणतो काय? त्यावेळेस तो म्हणतो की आपला आदित्य एकशे एकमध्येच आहे आणि एवढे दिवस ही गोष्ट आपल्यापासून मुक्ताबहिणीने लपवलेली आहे. हे ऐकल्यावर सागरला विश्वास बसत नाही. तो मुक्ताला म्हणतो की हे जो बोलतो आहे ते खरं आहे का गं? त्यावेळेस मुक्ता होकारार्थी मान फिरवते, हलवते. त्यावेळेस सागरला कळत नाही की काय करावं. सगळ्यांना एक शॉक शॉक आणि धक्का बसतो. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार आहे. Till then enjoy my channel. Bye bye.